दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
गणरायाचं मोठ्या थाटात बुधवारी सर्वत्र आगमन झालं. घरगुती गणपती सोबतच मंडळाच्या आणि विविध कार्यालयांमध्ये बाप्पा मोठ्या दिमाखात विराजमान झाले. इन स्मार्ट मीडियाच्या कार्यालयात सुद्धा मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात बाप्पांचं आगमन झालं. इन स्मार्ट मीडिया आणि the news प्लसच्या टीमनं गणरायाचं भक्तिभावानं स्वागत केलं. होटगी रोडवरील विश्रामनगर येथे असलेल्या कार्यालयामध्ये यावेळी बाप्पांची मनोभावे प्रतिष्ठापना करून विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर बाप्पांची आरती the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे आणि संचालक तात्यासाहेब पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. तसंच इन स्मार्ट मीडियाचे संचालक योगेश वाघ आणि सौ स्मिता वाघ यांनी बाप्पांची आरती केली. त्याबरोबरच the news प्लसचे क्राईम रिपोर्टर आणि पोलीस मित्र राजकुमार श्रीमान यांनी देखील बाप्पांची मनोभावे पूजा करत आरती केली. यावेळेस या पूजेमध्ये अभिजित आर्या तसंच जाहिरात विभागातील वर्षा म्हमाणे, नयना वड्डो तथा अभिनव, अर्णवी, शिवराज, कुणाल सहभागी झाले होते. बाप्पांच्या या विधिवत पूजा आणि आरतीचं संपूर्ण चित्रीकरण केलं the news plus चॅनलचे कॅमेरामन विजय कालेकर यांनी. शेवटी योगेश वाघ यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानत सोलापुरातील अनेक मान्यवरांच्या हस्ते आता यापुढे श्रींची पूजा आणि आरती होणार असल्याचं यावेळी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.